बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आमचे नगरसेवक त्यांच्या आमिषाला बळी पडले नाही असं सांगत संदेश पारकर यांनी सांघिक काम करण्याचं आश्वासन दिलंय. पाहूयात.
सुशांत नाईक यांची निवड झालेली आहे. नगराध्यक्ष म्हणून आपली प्रतिक्रिया काय?
खरं तर एकवीस तारीखला या कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल लागलेला होता. कणकवलीच्या जनतेनं हा शहर विकास आघाडीला कौल दिलेला होता. नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर हे विजयी झाले आणि जवळजवळ या शहरातनं आठ नगरसेवक हे शहर विकास आघाडीचे निवडून आलेले होते. आणि त्याचवेळी शासनाचा जो जी आर होता की नगराध्यक्ष हे पहिले नगरसेवक आहेत आणि निर्णायक मताचा अधिकार नगराध्यक्षांना आहे, त्यामुळे दोन मताचा अधिकार हा नगराध्यक्षांना होता. आणि त्यामुळे या नगरपालिकेमध्ये ज्यावेळी निकाल लागला त्याचवेळी या नगरपालिकेमध्ये स्पष्ट असं बहुमत हे शहर विकास आघाडीचं होतं आणि त्याची फक्त एक टेस्ट या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होती आणि आपण त्याचे साक्षीदार होता, आपण पाहिलं पत्रकार म्हणून. खरं तर निवडणूक झाली, दोन अर्ज हे उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी त्या ठिकाणी वैध ठरले. एक राकेश राणे आणि दुसरे सुशांत नाईक. राकेश राणे यांना त्यांच्या भारतीय जनता पार्टीची नऊ मतं पडली आणि शहर विकास आघाडीची नऊ मतं म्हणजे नगराध्यक्ष संदेश पारकर धरून ही त्या ठिकाणी सुशांत नाईक यांना पडली आणि निर्णायक मत जे आहे कास्टिंग वोट हे त्या ठिकाणी संदेश पारकरांचं त्यांना मिळाल्यामुळे दहा विरुद्ध नऊ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी घेतला. आणि आज सुशांत नाईकांसारख्या एक तरुण चेहऱ्याला ही उपनगराध्यक्ष म्हणून ही जबाबदारी मिळालेली आहे. खरं तर श्रीधर नाईकांचा तो वारसा आहे, त्यांच्या वारसा जोपासण्याचा प्रयत्न ते गेले अनेक वर्ष करतायत. एक संधी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांना मिळालेली आहे. नक्कीच ते या शहराच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील आणि शहराचा विकास त्यांच्या हातून त्या ठिकाणी होईल. आणि आम्ही एक टीम म्हणून दहा जण आम्ही नऊ नगरसेवक या ठिकाणी आहोत, एक सांघिक काम या शहरामध्ये करू. खरं तर मी माझ्या नगरसेवक आणि नगरसेवकांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की कारण ही निवडणूक एक हाय व्होल्टेज होती. मतदानाच्या वेळी सुद्धा काय परिस्थिती, कशा पद्धतीनं पैशाचं वाटप झालं आपण पाहिलं आणि त्याच पद्धतीनं नगरसेवकांना सुद्धा आमिष होती.
प्रलोभनं होती, पण त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही आमिष प्रलोभनाला ते बळी पडले नाही. जो जनतेने कौल दिलेला आहे शहर विकास आघाडी, याच कौलाबरोबर आम्ही राहू. जनतेचा कौल हा महत्त्वाचा आहे आणि त्यांनी आम्हाला ही पदं दिलेली आहेत नगरसेवक नगरसेविका, आणि म्हणून ते पहिलं त्या ठिकाणी त्यांनी पाळलं आणि कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला न बळी पडता ती प्रामाणिकपणे नगरसेवक नगरसेविका या शहर विकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी राहिली आणि दहा पाच वर्ष आम्ही अशाच पद्धतीनं एकसंघ राहू. शहराच्या विकासासाठी मी मूलभूत सुविधा ज्या आहेत, जो माझ्या कणकवली शहरातल्या जनतेचा जो हक्क आहे, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, हे तर कणकवलीवासियांना आम्ही देणारच आहोत. पण एक पाच ठळक कामं जी शाश्वत या शहराच्या विकासाची असतील अशा पद्धतीची पाच ठळक कामं जी वर्षानुवर्ष कणकवलीवासियांच्या लक्षात राहतील आणि शहरवासियांच्या ज्या गरजा आहेत, स्वप्न आहेत, ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. या शहरातले तरुण आहेत, तरुणी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या शहरातला सगळी जनता आहे. आणि त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जरी कणकवली शहराची लोकसंख्या चौदा हजार असली तरी या शहरावर दर दिवशी पन्नास ते साठ हजार लोकांचा वावर जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या लोकांचा असतो. त्यांना सुद्धा कशा सोयी सुविधा या निमित्तानं शहराच्या या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून देता येतील हा सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहिला राहणार आहे. आणि म्हणून माझं टार्गेट असं आहे की जवळजवळ मी पंच्याहत्तर हजार लोकांचा नगराध्यक्ष आहे आणि ही आमची शहर विकास आघाडीची बांधिलकी आहे की या लोकांना कसा आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार. खरं तर आमचं जे कर्मचाऱ्यांचं संख्याबळ आहे, असलेलं कणकवली शहराचं बजेट आहे, याच्यामधनं कसे जास्तीचे विकासाचा निधी राज्य सरकार केंद्र सरकारकडनं आणता येईल, या बजेट कणकवली शहराच्या बजेटमधनं कसं काम करता येईल, हा सुद्धा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि याच्यातनं कणकवली शहरवासियांच्या ज्या जी स्वप्न आहेत विकासाची ती पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. पण मी कणकवलीकरांना एवढंच सांगेन की तुमचं सुद्धा सहकार्य हे त्या निमित्तानं राहणार लागणार आहे. कारण काही निर्णय हे काही गोड असतात, काही कट कटू असतात, याच्यामध्ये सुद्धा कणकवलीवासियांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. आणि या सगळ्या जडणघडणीमध्ये म्हणजे पाच वर्षाचा जो काळ आमच्याकडे आहे याच्यामध्ये कणकवलीच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू असं कणकवलीवासियांच्या असं काम आम्ही आमच्या या अधिकारातनं, नगरपंचायतीच्या अधिकारातनं आम्ही करणार आहोत.
वैभव नाईक हे उपनगराध्यक्ष झाले होते. नाईक आणि पारकर यांची पुन्हा एकदा कणकवली शहराची सत्ता त्यांच्या ताब्यात आलेली आहे, त्याबद्दल या क्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही गेली म्हणजे दोन हजार तीनला जेव्हा पहिली नगरपंचायत कणकवलीची झाली आणि थेट जनतेतनं निवडून येण्याचा सन्मान मला मिळाला, त्यावेळी वैभव नाईकसुद्धा हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते आणि दहा आणि पाच अशापैकी पंधराचं बहुमत आमच्याजवळ होतं, सतरापैकी दोनच नगरसेवक विरोधी पक्षाचे आलेले होते. आणि त्याचवेळी वैभव नाईकांना उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी आम्ही दिली आणि तीच परत म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे. पुन्हा एकदा संदेश पारकर आणि सुशांत नाईक, म्हणजे त्यावेळी संदेश पारकर आणि वैभव नाईक ही जोडी होती आणि आता संदेश पारकर आणि सुशांत नाईक ही जोडी आता या सत्ते सत्तेच्या स्थानी आहे. आणि मला सगळ्या नगरसेवकांचं सुद्धा तितक्याच नगरसेविकांचं तितकंच सहकार्य आहे. आणि एक टीम म्हणून मी मगाशी म्हणालो, एक सांघिक काम आम्ही करणार आहोत. आणि ज्या नेत्यांनी जनतेने मेहनत म- भरपूर मेहनत घेतली, पण त्याचबरोबर काही नेते म्हणजे आमचे अ, निलेश राणे असतील, उदय सामंत असतील, सतीश सावंत असतील, राजन तेली असतील, संजय आगरे असतील, वैभवजी नाईक असतील, जी जी उपरकर असतील, काँग्रेसचे काही मान्यवर असतील, आर पी आयचे असतील, वंचित बहुजन आघाडीचे, रिपब्लिकन सेनेचे असतील, मनसे, सगळ्याच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्याच पक्षांचं सहकार्य सगळ्या नेत्यांचं त्या ठिकाणी मिळालं. आणि एक कणकवली पॅटर्न हा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गेला की जर आम्ही सगळे एकत्र आलो तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, आम्ही एक इतिहास घडवू शकतो. हा एक मॅसेज, हा एक पॅटर्न पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या कणकवलीच्या जनतेनं त्या ठिकाणी दिलेला आहे.